नमस्कार. सोशल मीडियावर कोणती तरी गोष्ट अशी कधीतरी व्हायरल होते आणि त्याच्या माध्यमातून त्याची छाप जी आहे ती संपूर्ण देशावर, त्या त्या राज्यावर किंवा त्या त्या वयोगटावर पडत असते. आणि तसंच एक अलीकडे व्हायरल झालेली गोष्ट आहे ते म्हणजे आळस. अतिशय Unique, अतिशय वेगळा आळस हे जे काही गाणं आहे, मी पण त्या दिवशी पहिल्यांदा पाहिलं. तर हे <laughs> गाणं प्रत्येकाच्या आज तोंडावर आहे आणि प्रत्येकाला वाटतं की असा आळस आपल्याला देखील यावा म्हणून. त्यात गैर काही नाही आहे, कारण की प्रत्येक व्यक्ती हा स्वभावतः आळशी असतो. फक्त आळस जो असतो याचं प्रमाण कमी जास्त असतं. आता मे महिना सुरू आहे, त्यामुळे शरीरामध्ये जलतत्व जे आहे ते कमी होतं, वायुतत्व जे आहे ते कमी होतं, त्यामुळे आळस येतो. असं होऊ शकतं मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये. पण काही लोकांना एप्रिल मे महिना जो आहे हा बारमाही असतो, म्हणजे त्यांना उन्हाळा, हिवाळा, पावसाळा कशाचंही त्यांना वावडं नसतं. चैत्र, वैशाख, जानेवारी, फेब्रुवारी सगळे महिन्यांना सारखे असतात आणि यांचा एक हमखास एक मित्र असतो आणि तो असतो आळस. तर हा आळस जो आहे याचं प्रमाण प्रत्येकाच्या शरीरामध्ये कमी जास्त आहे. काहींचं जास्त आहे, आपल्यासारखे जे असतील त्यांचं कमी आहे. पण तुमच्या घरामध्ये कोणी आळशी आहे का नक्की सांगा. आज तो आळस दूर करण्यासाठी एक उपाय आपण पाहणार आहोत. एक मुद्रा आहे आणि त्या मुद्रेचं नाव आहे वायुमुद्रा. तर पटकन आळस जाण्यासाठी ही मुद्रा आहे. तर एवढंच करायचं आहे तुम्हाला की आपले हे हात दोन्ही, या हाताची जी तर्जनी आहे ही तर्जनी अंगठ्याला अशा प्रकारे चिकटवायची आहे आणि आपला अंगठा जो आहे हा तर्जनीवरती अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. परत दाखवतो, आपलं जे पहिलं बोट आहे, तर्जनी जी आहे ती अशा प्रकारे आपल्या अंगठ्यामध्ये ठेवायची आणि अशा प्रकारे आपल्याला हात जे आहेत ते करायचे आहेत आणि ध्यान मुद्रेमध्ये आपल्याला बसायचं आहे. आणि बसल्यानंतर एक चेहऱ्यावरती हलकं स्माईल आणायचं आहे आणि तुम्हाला जे काही काम करायचं असेल किंवा ज्याच्यामध्ये तुम्हाला आळस आहे ती गोष्ट आपण करतो आहे असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढा वेळ शांत बसा. त्यानंतर हळूहळू हळू डोळे उघडायचे आहेत, हात जे ते सोडायचे आहेत. त्याचबरोबर एखादी गोष्ट करायची आहे आणि आत्ता नको नंतर असं जेव्हा आपल्याला वाटतं त्यावेळेला तुम्ही फक्त 10 मिनटं जर अशा प्रकारे बसलात तर मी गॅरंटेड सांगतो का तुमचा आळस कमी होतो आणि तुम्हाला ती गोष्ट करण्यासाठी थोडा उत्साह येतो आणि असं वाटतं की आत्ताही आपण पूर्ण केली पाहिजे आणि तुम्ही पूर्ण करता देखील. याचं एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आत्ता मला खरंच व्हिडिओ बनवण्यापूर्वी हा व्हिडिओ बेसिकली मला आळस आलेला होता आणि मी असं विचार करत होतो की आळस आल्यानंतर कोणती मुद्रा आहे का, तेव्हा मला आठवलं की वायुमुद्रेचा जर आपण अभ्यास केला तर आळस निघून जातो. मी देखील थोडा वेळ वायुमुद्रा केली आणि तुमच्यासमोर हा व्हिडिओ आत्ता बनवतो आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून दोन गोष्टी करायच्या आहेत, ते म्हणजे तुम्हाला आपल्या शरीरामध्ये जे मणिपूर चक्र आहे त्याचं ध्यान करायचं आहे. ते मणिपूर चक्राचं ध्यान कसं करायचं आपण आधी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. आणि दुसरं, की तुम्हाला कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी किंवा तुम्हाला असं वाटतं की आपला आळस येतोय, आळस आलेला आहे, तर त्यावेळेला आपल्याला शिवतांडव स्तोत्र ऐकायचं आहे. आत्ता आपण जी मुद्रा पाहिली ती मुद्रा करत असताना तुम्ही शिवतांडव स्तोत्र ऐकलं तरी चालेल, तुम्हाला अजून इन्स्टंट खूप छान फरक पडणार आहे. तर आळस हा माणसाचा शत्रू आहे. आळसाचा आळस करावा असं समर्थ रामदास स्वामींनी देखील म्हटलेलं आहे, पण काहींच्या बाबतीत ती गोष्ट होत नाही. तरी देखील आळस आला असेल तर ही मुद्रा तुम्ही नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर असे अनेक आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात की जे आळसाने पूर्णपणे भरलेले असतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पाठवला तर त्यांना सांगा की न आळस करता हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला याचा बेनिफिट जास्त होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मात्र तुम्ही आळस न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.